डहाणू तालुक्यातील दूंदलवाडी हळदपाडा मार्गावर खड्डे पडल्यानं संतप्त झालेल्या नागरिकांनी रस्त्याच्या खड्ड्यांमध्ये भावपूर्ण श्रद्धांजली आंदोलन करत भाताची आवणी केली आहे. डहाणू तालुक्यातील दूंदलवाडी हळदपाडा मार्गावर खड्ड्यांमुळे अपघात होत आहे. यात अनेकांचा बळी तर अनेक जण जखमी झाले. या मार्गाचे दुरुस्ती आणि नव्यानं कामाला 2023मध्ये मंजुरी देण्यात आली. मात्र सार्वजनिक बांधकाम विभाग दुर्लक्ष करीत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे.
शिवराम चौधरी, मी मोडगावची सरपंच. फार आता 2-3 वर्ष झाली, पण चांगला करतच नाही. पोरं शाळेतली एखादा आजारी बाई असते, गरोदर काही ती नेतात, अर्धे वाटेला डिलिव्हरी होते आणि एवढी खड्डे पडलेले आहेत काय गाडी पण जात नाही. शाळेतची मुलं जातात तर गाडीवाले जातात, ते चिखल उडतो काय तर ते पोरं शाळेत पण नाही जात, परत घरी येतात. त्यामुळे फार त्रास होतो आणि आम्हाला पण जायला फार त्रास होतो. त्याच्यामुळे सरकारने चांगला रोड करून द्यायला पाहिजे. आम्ही फार प्रयत्न केलेले आहे.
रस्त्यासाठी नागरिक, शेतकरी, विद्यार्थी, आदिवासी एकत्रित येत मार्गावर आज भावपूर्ण श्रद्धांजली आंदोलन करत खड्ड्यामध्ये भाताची आवणी केली. आरबी न्यूजसाठी पांडुरंग भांगरे, मोखाडा.